नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. तर आज आपण पाहणार आहोत ह्या Meeshoवरील फॅब्रिकपासून हे आलं सुंदरसं फ्रॉक. ह्याची रिक्वेस्ट मला रक्षंदा मॅडमनी केली होती आपल्या एका सबस्क्रायबरने. तर आता आपण ह्याचा कटिंगचा व्हिडिओ मी पूर्ण आधी टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. आता आपण हे स्टिचिंग करायला घेऊया. हा 13 ते 14 वर्षाच्या मुलीसाठी मी फ्रॉक शिवते आहे. हे बटरफ्लाय फॅब्रिकपासून जे Meeshoवर मिळतं आणि चांगलं आहे फॅब्रिक. तर इथे मी 2.5 इंचावर गळा टाकते आहे आणि गळ्याचा उतार आहे 6 इंचाचा. लहान मुलींसाठी 6 ते 6.5 इंच घ्यायचं आहे, त्याच्या पुढे नाही जायचं आहे आपल्याला. इथे मी ग्लास गळा घेते, त्यामुळे अर्धा इंच आतमध्ये आली आहे आणि मार्किंग केलं. आता हा गळा आपण कट करून घेऊया. तुम्ही ह्या कपड्यापासून, हा 3 मीटर कापड आहे, ह्याच्यापासून मोठ्यांना पण तुम्ही फ्रॉक आपल्या स्वतःसाठी पण तुम्ही शिवू शकता, आरामात बसेल फ्रॉक. आता हा पाठील गळा मी करायला घेते आहे. इथे पण मी 2.5 बंद घडी घेतली आहे. बंद घडीवरनं 2.5 इंचावर मार्क करायचं आहे. गळ्याचा उतार 2 इंच घ्यायचा आहे आपल्याला इथे. हे बघा, 2 इंचाचा उतार आहे हा, आणि ह्याला इथे गोल शेप द्यायचा आणि कट करून घ्यायचं. आता आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. पुढील गळा पण तयार झाला आहे, पाठील गळा पण तयार झालेला आहे. आता आपण मेन कापड घेऊया, ते सरळ ठेवायचं आहे. सरळवर हा आपला अस्तराचा भाग ठेवायचा आहे, फ्रंटचा सरळ भागावर. हा मी तुम्हाला गेल्यावाल्या व्हिडिओमध्ये दाखवले होते की कॅनव्हासपासून कसे गळे बनवायचे, आणि आता हा मी गळा डायरेक्ट कपड्यावर बनवते. हा चौकोनी गळा आहे तर तो होईल, कारण ते कापड पण कॉटनचं आहे आणि आपलं अस्तर पण कॉटनचं आहे, तर आपला गळा डायरेक्ट पण कपड्यावर होऊ शकतो. पण जर त्याच्याऐवजी सिंथेटिकचं कापड असेल तर कॅनव्हास कंपल्सरी वापराच. आता मी ॲडजस्ट केलं आहे, गळा शिवायला घेतलेला आहे. कोण्यावर आलं की सुई अडकवायची आणि टर्न घ्यायचा. त्यानंतर बॉलपिन काढून टाकायचे आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून टाकायचं. आता फक्त आपल्याला कोण्यामध्ये नॉचेस द्यायचे आहेत, संपूर्ण गळ्याला नॉचेस द्यायची गरज नाही. फक्त खबरदारी ठेवा की शिलाई कापली नाही गेली पाहिजे. आता आपण हे उलटं करून घेऊया आणि किनारीची शिलाई मारून घेऊया गळ्याला. गळ्याला किनारीची शिलाई मारायची आणि बाकीच्या सगळ्या संपूर्ण कपड्यावर आपलं अस्तर फिक्स करून टाकायचं. किनारीची शिलाई मारून झाली आपली. आता हे कापड उलटं करूया आणि हा संपूर्ण अस्तर त्या कपड्याला फिक्स करून टाकूया.
आणि जे एक्स्ट्राचं काही कापड असेल ते कट करून टाकायचं. मी तुम्हाला ह्याच्या आधीही सांगितलेलं आहे, मी आधी गळे कापत नाही, कपडा फार वेस्ट होतो. ह्याच्यामध्ये जेव्हा आपण अस्तरावर फिक्स केलं ना की उरलेलं कापड बघा एकदम कडेकडेने कापता येतं आणि मग ते कशाला तरी वापरता येतं आपल्याला ते कापड, आणि आपल्याला ते कापड पुरतं पण. पण आधीच जर गळा कापलात ना तर कधी कधी कापड पुरत नाही. झालंय आपला हा पुढील पार्ट. आता मी टक्स टाकायला घेते. 5 इंचाचे टक्स आहेत हे, उंचीला 5 इंचाचे आहेत आणि आपण विड्थला बघशील तर 1 इंचाचे आहेत, म्हणजे अर्धा अर्धा इंचाचा टक्स आहे हा. डबल लॉक करून घ्यायचं. सेम असाच दुसराही टक्स आपण टाकून घेऊया अर्धा इंचावर. टक्सने फिटिंग खूप सुंदर होते, त्यामुळे टक्स टाकाच तुम्ही. मोठ्या मुलींसाठी टक्स वापरायचेच आहेत. 8 वर्षाच्या पुढे मुलींना टक्स टाकतच जायचे. पुढील भाग झाला आहे तसाच मी पाठील भाग पण करून घेतला आहे पूर्ण. आता इतके व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कळलं असेल की पुढील भाग कसा करायचा, पाठील भाग कसा करायचा. दोघांचं प्रोसिजर सेम आहे. आता आपण इथे शोल्डर जॉईन करून घेऊया. शोल्डर जॉईन करायचं, मग त्यांना ओव्हरलॉक करायचं. कॉटनच्या कपड्याला नाही केलं तरी काय प्रॉब्लेम नसतो, त्याचे काय एवढे धागे निघत नाहीत. पण जे तुम्हाला प्रॉपर फिनिशिंगला कोणाला तरी द्यायचे असतील कपडे तर ओव्हरलॉक कराच. फक्त खबरदारी घ्यायची की आपल्या शोल्डरपासून गळा बाहेर आला नाही पाहिजे, म्हणून व्यवस्थित लक्ष देऊन ओव्हरलॉक करा. अर्धा इंचावर आपल्याला इथे दाबटीप मारायची आहे आणि डबल लॉक करायचं. झालेला आहे ओव्हरलॉक करून. आता ह्याच्यावरून मी एक दाबटीप मारते. तुम्हाला हवं असेल तर मारा, नाही मारली तरी काही हरकत नाही. पण आता आपण ह्याला स्लीव्ज बाहेरून अशी ती फ्रिलवाली लावणार आहे ना, म्हणून मी त्याला दाबटीप मारून घेतली. झालं. इथे जर शोल्डर थोडीशी मागे पुढे झाली असेल तर व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूच्या शोल्डर व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायच्या. एक्स्ट्राचं काही कापड असेल ते कट करायचं. आता आपण स्लीव्ज करायला घेऊया. त्याच्यासाठी मी त्या पट्ट्या काढल्या होत्या 5-5 इंचाच्या, त्या आता एकमेकांना जॉईन करून घ्यायच्या आणि त्यांना दुमडपट्टी मारून फोल्ड करून त्यांना प्लीट्स टाकायच्या पुढे जाऊन. आता इथे मी ह्याला डबल टिप मारतीये. मग आता ह्याला फोल्ड करूया, मध्ये शिवून घ्यायचं शेवटपर्यंत.
आता इथे मी अर्धा अर्धा इंचाच्या प्लीट्स टाकते आहे, तुम्ही पाहू शकता. ही जी पट्टी मी 5 इंचाची घेतली होती, तुम्ही ही 4 इंचाचीही घेऊ शकता. अजून छोटीशी दिसेल, सुंदर दिसेल ते पण, हे पण छान दिसतं. त्या व्हिडिओमध्ये, त्या फोटोमध्ये असं दाखवलं होतं म्हणून मी हा प्रकार बनवला. गेल्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला अम्ब्रेला बाही कशी दाखवली आहे, 3 लेअर्ड अम्ब्रेला फ्रॉक मी बनवला होता, त्याच्यात तुम्ही पाहिली असेल. आता ही वेगळा बाहीचा प्रकार आहे. आता अशा वेगवेगळ्या मी दाखवत जाईन. आता हे कशाने ह्या इझी पडतात लावायला, ह्याला काय आपल्याला मुंढा नाही कापायचं, काय नाही, सरळ सोट कापड घ्यायचं आहे, मध्ये प्लीट्स टाकायचे आहेत आणि लावायचे आहेत, म्हणजे ती झंझट वाचते आपली मुंढा वगैरे काढायची. त्यामुळे जे नवीन शिकणारे असेल तर त्यांना ह्या इझी आहेत बाह्या, ह्या तुम्ही आरामात करू शकता. इथे एक लक्षात ठेवायचं, पुढे शिवत आलं ना की एंडला शेवटपर्यंत प्लीट्स ठेवायच्या नाही आहेत, त्या आपल्या शिवणामध्येच जाणार आहेत फिटिंगमध्ये. त्यामुळे शेवटचा जो आहे ना 2-3 इंच ते प्लेन ठेवायचं कधीही, फिटिंग करायला पण बरं पडतं, नाही तर मग ते काखेमध्ये ना असे जाड जाड होणार प्लीट्समुळे. एक्स्ट्राचं काय कापड असेल ते कट करायचं. तर दोन्ही माझ्या झालेल्या आहेत, दोघांना मी ओव्हरलॉक केलं आहे. आता काय करायचं आहे, ती शिलाई आतल्या बाजूला दाबून, म्हणजे आपल्या कपड्याकडे दाबून, आपल्या टॉपकडे दाबून त्याच्यावर एक दाबटीप मारून घ्यायची, म्हणजे त्या स्लीव्ज बरोबर अशा खांद्यावर बसतील, अशा वरती येणार नाहीत त्या. असे दोन्ही बाजूला आपण करून घेऊया. माझ्या नवीन सबस्क्रायबरना मला हे सांगायचं आहे की ह्याचा फर्स्ट पार्ट जो आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे कटिंगची, तर तुम्ही ती नक्की पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. कमेंट पण आवर्जून करत जा. आता हे दोन्ही स्लीव्ज मी तसे दाबटीप मारून शिवून घेतलेले आहेत. आपला टॉप पार्ट तर ऑलमोस्ट तयार झालेला आहे. आता आपण खालची घेर करायला घेऊया. तुम्हाला मी कटिंग करताना सांगितलं होतं की मी टोटल 100 इंचाचा घेर घेतलेला आहे, म्हणजे 50 इंच पुढे आणि 50 इंच पाठीमागे. आपल्या कमरेच्या तिप्पट घेर घ्यायचा असतो. आता कंबर जर 29 आहे, आपण 30 पकडूया, 30च्या तिप्पट होतात 90, मी 100, 10 इंच अजून एक्स्ट्रा घेतलेले आहेत. आता हे जे 100 इंचाचं आपण कापड कापलं होतं ना, त्याचे 2 भाग केले 50-50 इंचाचे, आणि आता ह्याला त्याच्यावर अर्धा अर्धा इंचाच्या छोट्या छोट्या मी प्लीट्स टाकून घेते आहे. असं तुम्ही कराल ना, परफेक्ट बसेल, काहीही म्हणजे एक्स्ट्राचं कापड उरणार नाही.
एखाद दुसरी आपल्याला प्लीट्स लूज करावी लागते कधी किंवा आणखीन वाढवावी लागते, एवढाच काय तो फरक होतो. बाकी अशा प्रकारे म्हणजे असं जर तुम्ही मोजून घेतलं कमरेच्या तिप्पट, एखाद 10-20 इंच जास्त घेतलं ना तरी तुम्हाला ते ॲडजस्ट करता येतात. पण जर कोणाला आणखीन जास्त फ्रील हवं आहे ना तर त्यांनी एक एक इंचाच्या प्लीट्स टाकायच्या, पण एक एक इंचाच्या टाकताना ना पहिल्या प्लेटच्या खाली दुसरी प्लेट हाईड करायची असते अर्धी. तो एक प्रकार वेगळा असतो, पण त्याला खूप कापड लागतं. तर आता माझ्या प्लीट्स टाकून झालेल्या आहेत आणि इथे मी वरच्या टॉप पार्टला आपला घेर जॉईन करून घेते. ते जे आपले टक्स असतात ना ते आपले बाहेरच्या बाजूला आले पाहिजेत, लक्षात ठेवा, आतल्या बाजूला दुमडायचे नाहीत. ते जे टॉपला आपण टक्स मारलेले आहेत ना ते बाहेरच्या बाजूला दोन्ही आले पाहिजेत. आता हा मेन कपड्याचा आपला घेर झालेला आहे लावून. आता आपण अस्तराचं कापड घेऊया. अस्तराला काय असं मेजरमेंट नसतं की किती पाहिजे घेर वगैरे, जो काही अवेलेबल आहे हा 36चा पन्ना, हां 36चा पन्ना आहे म्हणजे हे 36 आहे त्याचा घेर. एक बाजूला 36चा घेर आला, दुसऱ्या बाजूला 36चा घेर आला. मग ह्याला काय करायचं, ह्याला लांब लांब प्लीट्स टाकायच्या आपण, म्हणजे तो बरोबर बसतो. आणि एकदा आपल्याला सवय लागली ना की आपल्याला अंदाज येतो की ह्या ड्रेसला किती लांब प्लीट्स मारायच्या आहेत, अंदाजाने आपण करतो. मग एखादी प्लीट उसवायची असेल तर उसवू शकतो. आता ही मी परत झाली आपली घेराचा भाग. आता मी हा टॉप पार्टला जॉईन करून घेते. आता इथे बघा मला असं वाटतंय की लहान पडतोय म्हणून मी एक प्लीट उसवली. कडेची का उसवायची, तर असंही ते आपलं फिटिंगमध्येच जाणार आहे, त्यामुळे काय तिथे असं मोकळं मोकळं वाटणार नाही. ज्या बाजूने आपण आपला घेर लावलेला आहे मेन कापडाचा, त्याच बाजूने आपल्याला अस्तराचा घेर पण लावायचा. हे पहा, आता इथे आपले दोन्ही घेर जॉईन करून झालेले आहेत पुढील भागाचे, तसेच आपण पाठील भागाचे पण घेर जॉईन करून घ्यायचं. त्याच्या अगोदर आता ह्याला आपण मी डबल टिप मारून घेते आणि आपल्याला आता मुख्य जो आपला कपडा आहे त्याला खाली फ्रील पण लावायची आहे. फ्रील लावायची आहे, जी मी 8 इंचाच्या पट्ट्या कापल्या होत्या ना त्या आपल्याला आता इथे लावायच्या आहेत. आता इथे मी दाखवते तुम्हाला, बघा कसा तयार झालेला आहे. आता खाली बघा आपलं अस्तर जास्त दिसतंय आणि मेन कपडा छोटा दिसतोय, कारण आपल्याला इथे फ्रील लावायची आहे. तर आता मी फ्रीलच्या ज्या पट्ट्या कापलेल्या होत्या त्या मी तुम्हाला दाखवते आता इथे. त्या आपण पहिले जॉईन करायचं, जॉईन मारून घ्यायचं.
या पट्टीला आता दुसरी पट्टी मी जॉईन करून घेते. हा पुढील भागाची पट्टी आहे, अशीच एवढीच सेम आपल्याकडे पाठील भागाला पण पट्टी आहे. आता ही मी जॉईन करून घेते. आता इथे मी तुम्हाला गॅदर्सवाला प्रकार दाखवते, जो मी 3 लेयर्ड अम्ब्रेला फ्रॉकमध्ये दाखवला होता की सोप्या पद्धतीने गॅदर्स कसे पाडायचे, छोट्या छोट्या चुण्या, म्हणजे प्लीट्स टाकत बसायची गरज नसते. त्याच्यासाठी काय करायचं असतं, आपली जी नंबरचा आपण 2 नंबरची शिलाई 3 नंबरची शिलाई जी मारतो ना, तो नंबरचा जो गोल गोल फिरवायचं जे असतं ना ते 5 नंबरचं करायचं, 5 नंबरचं शिलाईवर. आणि टेन्शन जे असतं ना पुढे समोर मशीनवर ते टाईट करायचं असतं. त्याच्यामुळे बघा डायरेक्ट अशा प्लीट्स येतात, गॅदर्स येतात, आपल्याला काही चुण्या पाडत बसायची गरज नाही. याही प्रकारे तुम्ही प्लीट्स पाडल्यात ना तरी त्या सुंदर दिसतात. या अशा खूप इझिली पडतात पटकन, म्हणजे कितीही मोठं कापड असलं ना तरी खूप इझिली ह्याला प्लीट्स पडून जातात. हे पहा किती इझिली पडतात, मी काहीही इफर्ट्स घेत नाही आहे, फक्त ते तिथे चेंजेस करायचे आहेत आपल्याला. आता हे झालेले आहेत आपले, आपण मोजून बघूया की आपल्या कपड्याला हे बसतंय का. तर कळलं की हां बाबा थोडंसं जास्त आहे, तर मध्ये मध्ये एखाद दुसरी प्लेट टाकायची किंवा धागे काढायचे अशी खेचलेत ना तरी अजून चुण्या कमी होतात, अजून घट्ट होतील चुण्या. आता मी तो लावतीये त्याला घेराला, ती फ्रील लावून घेतीये. खूप इझी पद्धत आहे, लगेच होतात ह्या चुण्या. आता आपण ही त्याला तिथे ती घेराला खालचे प्लीट्स लावून घेऊया. छोटीशी फ्रील आहे जी, मला तर खूप मोठी फ्रील मिळाली ही. म्हणजे जर तिला उंचीला जास्त हवं असतं ना फ्रॉक, तोही झाला असता ह्याच्यामध्ये, की अजून मी 10-12 इंचाची पण मी मोठं प्लेट्स काढू शकली असती पट्ट्या, पण हेही छान दिसतंय. आता मला तुम्हाला इथे एक गोष्ट सांगायची आहे की हे जे कापड मी घेतलं आहे ना ते Meeshoवरून घेतलेलं आहे. हे 3 मीटर फॅब्रिक आहे आणि ह्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. हे मी जे नवीन सबस्क्रायबर जॉईन झालेले आहेत ना त्यांना मी हे सांगते आहे बस. आणि ह्याचा पार्ट 1चा पण मी व्हिडिओ आधी टाकलेला आहे, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आता इथे मी ना फ्रॉकला कमरेला 2 बेल्ट लावणार आहे. तर ह्यांची लांबी आहे 32 ते 36 इंच आणि रुंदीला मी हे 1.5 इंचाचे घेतलेले आहेत बेल्ट. तुम्हाला ह्याच्यापेक्षा मोठा बनवायचा असेल तर तुम्ही बनवू शकता. मी हे छोटंसं बनवलेलं आहे, ते मोठ्या मुलींना हे छोटेसे छान दिसतात म्हणून मी छोटेसेच बनवले. आणि साधी सिंपल दुमडपट्टी तयार करते मी, काय ते उलटवून वगैरे पण घेत नाही आहे बेल्टसारखं जे आपण लहान मुलींना करतो तसं काही नाही करत आहे. सिंपल दुमडपट्टी काढलेली आहे जी 32 इंच लांबीला आहे आणि 1.5 इंच रुंदीला आहे. तर ती बंद होऊन अर्धा इंचाचीच तयार झालेली आहे. आता इथे मी ती आतमध्ये लावून घेते दुमडपट्टी. जर तुम्हाला हे लावायची नसेल बेल्ट तर तुम्ही त्याच्याऐवजी कमरेला असा रेडीमेड बेल्ट येतो ना लेदरचा, तोही लावू शकता, तोही छान दिसेल ह्याला. पण तो कुठल्या वन पीसला सुंदर दिसतो, असं नी लेंथच्या फ्रॉकला नाही, त्याच्यापेक्षा जे मोठे फ्रॉक आपण शिवतो ना त्यांना तो छान दिसतो. तर झाले आपला तो बेल्ट लावून. आता मी इथे काय करते, 1.5 इंचावर फिटिंग मारते आहे, 1.5 इंचावर, 1 इंचावर नाही मारत आहे, कारण तिला व्यवस्थित प्रॉपर फिटिंगचा हवा होता. 1 इंचावर आपली नॉर्मल फिटिंग आहे, पण आणखीन फिटिंगला हवा असेल तर तुम्ही 1.5 इंचावर फिटिंगची शिलाई मारा, नाहीतर काय करा 1 इंचावर शिलाई आधीची मारा आणि दुसरी अजून अर्धा इंच आतून मारा, म्हणजे छान व्यवस्थित फिटिंग बसेल. आता ही शिलाई मारताना एक लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला शेवटपर्यंत 1.5 इंचावर मारत नाही जायचं आहे, आपल्या कमरेपासून 2 ते 3 इंचच खाली जायचं आहे. कारण इथे बघा आपले अस्तराचा दोन भाग आणि मेन कपड्याचे 2 भाग असे टोटल 4 भाग येतात आहेत इथे. तर इथे जेव्हा 2 ते 3 इंच आपण खाली येतो ना, त्याच्यानंतर मेन कपडा आतमध्ये ढकलून द्यायचा आणि फक्त अस्तराला शिलाई मारायची आहे. असं का करायचं आहे, कारण आपला मेन कापडाचा घेर जास्ती आहे आणि अस्तराचा कमी आहे, म्हणून ह्या दोघांना वेगवेगळं शिवायचं. आता माझं अस्तर शिवून झालेलं आहे. आता मेन कापड शिवण्यासाठी काय करायचं, अस्तर पूर्णपणे वर करून घ्यायचं आणि मेन कपड्याचे दोन्ही कापडं जी आहेत ना ती एकत्र घ्यायची आणि तिथून आपल्याला पहिले 1.5 इंच आणि मग खाली 1 इंचावर शिलाई मारत यायचं खाली. हे पहा आता आपली इथे फ्रील पण आली, शिलाई मारत मारत आपण खाली आलेलो आहे, ही फ्रील पण आलेली आहे. ह्याला मेन कापडाला आपल्याला डबल टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून पुढे जाऊन उसवणार नाही, आणि ओव्हरलॉक पण करून घ्या. हे झालेलं आहे आपलं. एक बाजूची मी फिटिंग दाखवलेली आहे, सेम तशीच आपल्याला दुसऱ्या बाजूला फिटिंग करायची आहे. आणि आता खाली जे अस्तरचं कापड लावलेलं आहे त्याला मी आता दुमडपट्टी मारून घेते. अस्तराला दुमडपट्टी मारायची, परत आपल्या मेन फ्रॉकला पण दुमडपट्टी मारून घ्यायची आणि आपला इथे फ्रॉक संपूर्ण तयार झालेला आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. हे पहा मी फ्रॉक दाखवलेला आहे, कसा झालेला आहे नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट्स मला फार ऊर्जा देतात पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.